मित्र हो, जानेवारी महिन्यातला अठ्ठावीस तारीख हा जो दिवस आहे हा आज महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशातील अनेकांसाठी खूपच धक्कादायक ठरलेला आहे. याचं कारण असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री, प्रशासनातला एक दादा नेता आणि अनेक कार्यकर्त्यांचा बाप माणूस आज सकाळी झालेल्या अपघातामध्ये आपला निरोप घेता झालेला आहे. या बातमीवर सुरुवातीला अनेकांचा विश्वास बसत नव्हता, कारण प्रत्येक गोष्टीची अत्यंत उत्तम काळजी घेणारा, मग आपलं मंत्रालय असो, आपली प्रकृती असो, आपली दिनचर्या असो, आपली कुटुंब आपली कुटुंब व्यवस्था असो, या सगळ्याच्या बाबतीत अत्यंत नेमस्त असलेल्या अजित अनंतराव पवार यांचं आज सदुसष्टाव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी एव्हाना आपल्यापर्यंत पोहोचली असेल. मित्र हो, ajit pawar हे महाराष्ट्रातलं एक असं नेतृत्व होतं की ज्या नेतृत्वाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दमदार नेता आणि दिलदार मित्र असं संबोधलेलं आहे. अजित पवारांच्या या अपघातामुळे गेल्या वर्षी गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी असतील किंवा त्याआधी संजय गांधी असतील, माधवराव शिंदे असतील, यांसारख्या विमानामध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या नेत्यांच्या यादीमध्ये एक नाव जरी जोडलं गेलं असलं तरी ajit pawar यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण महाराष्ट्र पुरता हादरून गेलेला आहे. काय आहे ही सगळी घटना, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आजची सकाळ म्हणजे अठ्ठावीस जानेवारीची सकाळ ही महाराष्ट्रासाठी अत्यंत अनाकलनीय, धक्कादायक, दुःखद आणि पुरती हादरवून सोडणारी होती. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे बारामतीसाठी रवाना झाले. बारामतीमध्ये आज जिल्हा परिषदेसाठी त्यांच्या चार सभांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कोणताही मुंबईतला पी ए न घेता फक्त सहा लोकांसह ajit pawar या व्ही एस आर एव्हिएशन कंपनीच्या विमानाने मुंबईकडून बारामतीच्या दिशेनं रवाना झाले.
हे जे विमान आहे हे नऊ आसन क्षमतेचं विमान आहे. या विमानाच्याबद्दल सांगायचं तर ही V S R aviation company जी आहे ही गेली पंधरा वर्ष या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये काम करते. विजयकुमार सिंग हे या कंपनीचे मालक आहेत. वेगवेगळ्या बड्या उद्योगपतींना, बड्या श्रीमंतांना विमानं पुरवणं, त्याचप्रमाणे एअर ॲम्ब्युलन्स किंवा इतर खाजगी विमान व्यवस्था पुरवणं हा या कंपनीचा व्यवसाय आहे. दोन हजार तेवीसपासून या कंपनीचं हे दुसरं अपघातग्रस्त विमान आहे. अजित पवार यांच्या या निधनाबद्दल आज प्रचंड शोक व्यक्त होतोय, हळहळ व्यक्त होते. याचं कारण असं आहे, काल दुपारी बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार उपस्थित होते, पण दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित नव्हते. अजितदादांनी काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकांचं आयोजन काल दिवसभरात केलेलं होतं. कॅबिनेटचा दिवस असला की प्रचंड मोठ्या प्रमाणात मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आणि उपमुख्यमंत्र्यांकडे गर्दी होते. आजचा जो चार सभांचा कार्यक्रम होता, या सभांसाठी अजित पवार जेव्हा पुण्याला गेले होते त्यावेळेला त्यांचं कुटुंब म्हणजे सुनेत्रा पवार या दिल्लीत होत्या. केंद्रीय अर्थसंकल्पाचं अधिवेशन हे दिल्लीत सुरू होतंय. आज त्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ पवार हे सुद्धा दिल्लीत आहेत. या विमानाचा अपघात कशामुळे झाला याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवण्यात येत होते. एरवी प्रत्येक गोष्टीची खातरजमा केल्यानंतर त्या गोष्टीला पूर्णत्वाला नेणारे अजित पवार एखाद्या तांत्रिक बिघाड झालेल्या विमानातून प्रवास करतील का याच्यावर अनेकांचा विश्वास बसत नव्हता. काहींनी या विमानाच्या संदर्भात घातपाताची शक्यता व्यक्त केली आहे, पण काहींनी हा विमान अपघात म्हणजे निव्वळ दुर्दैव आणि ईश्वरी कृती असा केलेला आहे. या विमान अपघातानंतर समाज माध्यमांवर प्रचंड असा प्रतिक्रियांचा आणि श्रद्धांजलीचा, आदरांजलीचा अक्षरशः महापूर आलेला आहे. या विमानाच्या एकूणच अप अपघाताबद्दल सांगायचं तर ज्या विमान हे जे विमान जिथे उतरलं होतं तर ते विमान गोजूबावी या बारामतीजवळच्या डोंगर रांगांच्या जवळ बनवलेल्या एका टेबल टॉप पद्धतीच्या विमानतळावर हे विमान उतरत होतं. आता ज्यावेळेला टेबल टॉप पद्धतीचं जे विमानतळ असतं हे बऱ्याच अंशी आटोपशीर जमिनीमध्ये तयार होतं किंवा ते केलं जातं, पण ते तितकंच नागरी उड्डयनाच्या दृष्टीने धोकादायकही समजलं जातं. आता हे विमान आज ज्या वेळेला इथे बघा पुण्यामध्ये काय आहे, सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत नो फ्लाइंग अवर्स म्हणजे तुम्ही विमान उतरवू शकत नाही किंवा नो लँडिंग अवर्स असं समजलं जातं. पुणे आणि बारामती परिसरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात धुकं पडतंय. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये जो गारवा आपल्याला अनुभवायला मिळतोय आणि त्याच गारव्याच्या अनुषंगाने या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात धुकं दिसत होतं. या वैमानिकाला ही धावपट्टी दिसली नाही आणि त्यामुळे एरवी जसं आपण आपली जी चारचाकी वाहनं चालवतो त्यावेळेला त्यामध्ये एक व्यवस्था असते, ती असते सेन्सरची. आपल्या आता पूर्वी काय व्हायचं की मागच्या बाजूला एक कॅमेरा असायचा आणि पुढच्या बाजूला ही कॅमेरा असायचा. पुढच्या बाजूला तर आपण स्वतः बघू शकतो, पण आता काही आलिशान गाड्यांमध्ये चारी बाजूला सेन्सर आणि कॅमेराज बसवलेले असतात. विमानामध्ये इन्स्ट्रुमेंटल लँड या विमानतळावर इन्स्ट्रुमेंटल लँडिंग सिस्टीम नावाची एक सिस्टीम असते, ज्याला I S L system असं म्हटलं जातं. ही सिस्टीम काय करते तर ही सिस्टीम वैमानिकाला मदत करते की विमान व्यवस्थितरित्या लँडिंग करण्यासाठी किंवा विमानतळावर उतरवण्यासाठी. या वैमानिकाने प्रयत्न केला. आता हा जो वैमानिक होता, हा वैमानिक होता सुमित कपूर, जो पायलट होता तो, त्याच्याप्रमाणे कॅप्टन होती संभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट होती पिंकी माळी. याचप्रमाणे जो एक त्यांचा सुरक्षा रक्षक जो आहे तो जो याच्यामध्ये मृत्युमुखी पडला आहे त्याचं नाव आहे विदित जाधव. एकूण सहा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अजितदादा यांचं जे काही निधन झालंय तर त्या निधनाच्या वेळेला या विमानाचा जो मी आपल्याला सांगतोय की अपघात का झाला, तर अपघात इतक्यासाठीच झाला, हे विमान लँडिंग होत असताना धावपट्टी दिसली नाही, त्यामुळे विमानाने हवेत एक फेरी मारली आणि या वैमानिकाच्या असं लक्षात आलं की आत्ता आपल्याला धावपट्टी दिसत नाहीये. त्यांनी मेडे मेडे म्हणजे विमान हे आत्ता तांत्रिकदृष्ट्या अडचणीत आलेलं आहे, ते नादुरुस्त या टप्प्यावर आलेलं आहे. मदतीची अपेक्षा ही त्यांनी व्यक्त केली होती, पण त्या इतका कमी वेळ होता की शेवटी असं म्हणतात ना, जेव्हा वेळ येते त्यावेळेला तुम्ही कितीही शक्तिशाली असा, कितीही धनवान असा, कोणीच काही करू शकत नाही. वैमानिकाने संदेश पोचवून सुद्धा कंट्रोल रूमकडून मदत येण्याच्या आत हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. हे विमान ज्या वेळेला कोसळलं त्यावेळेला ते फक्त शंभर ते एकशे वीस फुटाच्या अंतरावर होतं. इथे काही ठिकाणी अत्यंत गरीब अशा लोकांची वस्ती आहे. खूप मोठ्या प्रमाणात वस्ती नाही आहे, पण छोटी गावं आहेत. त्या गावांमधल्या काही लोकांनी हे पाहिलं, काही महिलांनी हे पाहिलं की इथे विमान पडल्यानंतर त्याचे तीन तुकडे झाले आणि त्यानंतर तिथे काही स्फोट झाले. या स्फोटामध्ये हे जे काही सहा लोकं होते या सगळ्यांचे जे काही शरीर होती ती अक्षरशः कोळशासारखी जळून गेली होती. ajit pawar यांचं जे शरीर होतं त्याचं धड वेगळं झालं होतं. मित्र हो, आता आपल्याला सांगताना सुद्धा माझ्या अंगावर काटा येतोय आणि ते धड वेगळं झालं होतं. पण ajit pawar यांना तिथे असलेल्या काही ग्रामस्थांनी ओळखलं ते त्यांच्या मनगटातल्या महागड्या घड्याळा घड्याळामुळे. ajit pawar हे वेळ पाळण्यासाठी जितके ओळखले जायचे, जितके जाण म्हणजे त्यांना समजलं जायचं की हे वेळेच्या बाबतीत खूपच नेमस्त आहेत, पंक्च्युअल आहेत, तितकीच अजित पवारांकडे असलेली जी घड्याळं आहेत त्यांचा संग्रहसुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक चर्चेचा विषय असायचा. एखादी गोष्ट जर अजित पवारांनी मनावर घेतली तर ती पूर्णत्वाला कशी न्यायची हे उत्तमरित्या माहीत असलेला, प्रशासनावरती पकड असलेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे I A S अधिकारी असो, I P S अधिकारी असो, आपल्या स्वतःच्या शैलीने अधिकाऱ्यांचा आब राखत आणि त्याच वेळेला आपलं काम किंवा आपला प्रकल्प मार्गी लावण्याचा जो काही प्रयत्न होता हा ajit pawar यांचा अत्यंत उल्लेखनीय न होता. तर त्याहीपेक्षा त्याचे आता येणाऱ्या भविष्यात अनेक दाखले दिले जातील. मित्र हो, आज आत्ता या सगळ्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघंही बारामतीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी आपलं दुःख व्यक्त केलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा बारामतीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. आता मुख्यमंत्री तिथे पोहोचल्यानंतर, पवार कुटुंबीय तिथे पोहोचल्यानंतर ज्या पुढच्या गोष्टी आहेत त्याबद्दलची घोषणा आणि त्याबद्दलच्या जे काही विस्तृत बाबी आहेत या आपल्यासमोर येणार आहेत. सरकारने तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केलेला आहे. सगळ्या नेत्यांनी आपले कार्यक्रम रद्द केलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी अजित पवारांबरोबर काम केलंय तो प्रत्येक माणूस, म्हणजे मग सरकारी अधिकारी असेल, पोलीस अधिकारी असेल, प्रशासकीय अधिकारी असेल, माध्यमांमधले लोक असतील आणि सामान्य कार्यकर्ते, हे सगळेजण हबकून गेलेले आहेत. गेले काही दिवस चर्चा होती ती ajit pawar आणि शरद पवार एकत्र येण्याची आणि त्याच दृष्टीने हे पाऊल समजलं जात होतं. घड्याळाच्या निशाणीवर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढल्या जात होत्या. काका पुतण्या एकत्र येणार यासाठी कार्यकर्ते काहीसे आनंदी होते. पण आता या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आनंदावर आणि त्यांच्या राजकारणावर एक पुरती दुःखाची छटा पसरल्याचं आपल्याला दिसतंय. पवार कुटुंबाचं अपरिमित नुकसान झालेलं आहे, कारण या संपूर्ण कुटुंबामध्ये शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्राचा राजशकट समर्थ हातांनी पेलवण्याची ताकद असलेला नेता म्हणजे अजित अनंतराव पवार हे होते. आता ajit pawar हे आपल्यात नाहीत, हे अत्यंत दुःखद अंतकरणाने मला आपल्याला सांगावं लागतंय. पण या सगळ्यानंतर आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की तुमच्याकडे कितीही मोठी सत्ता असू द्या, कितीही पैसे असू द्यात, तुमच्याकडे कितीही यंत्रणा असू द्या, शेवटी आकाशातल्या देवाने जर तुमच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतलेला असेल तर तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. इतका मोठा शक्तिशाली नेता आज ज्या वेळेला या गोजूबावीतल्या डोंगर कपारींमध्ये कोसळला, त्याचं विमान कोसळलं, त्यावेळेला फक्त तिथे विमानाचे तुटलेले अवशेष आणि तिथे जे काही विमान जळल्यामुळे झालेला जो काही कोळसा होता तोच पाहायला लागला. आपल्याला कल्पना असेल, काही वर्षांपूर्वी ज्या वेळेला मंत्रालयाला आग लागली होती त्यावेळेला अजित पवारांच्या दालनामध्ये दोन अभ्यागत बसलेले होते, त्यांची वाट पाहत ही आग लागल्यानंतर सुद्धा यांचे म्हणजे त्या दोन्ही कार्यकर्त्यांचे जे काही पार्थिव होती ती ओळखता येत नव्हती, त्यातलं कोण कोणता आहे हे समजत नव्हतं. पण त्यात एक जो कार्यकर्ता होता त्याच्या गळ्यातल्या सोन्याच्या साखळीवरून त्याची ओळख पटली. आज अगदी तसंच घडलेलं आहे. अजित पवार यांच्या मनगटावर असलेल्या महागड्या घड्याळ घड्याळामुळे अजित पवारांची ओळख पटलेली आहे. अत्यंत दुर्दैवी असा हा अजित पवारांचा मृत्यू अनाकलनीय, अविश्वसनीय आणि अत्यंत दुःखद अशी महाराष्ट्राच्या राजकारणातली ही घटना आहे. काल ज्या नेत्याने कॅबिनेटच्या बैठकीत राज्य मंत्रिमंडळाच्या समोर आपलं आपले विचार मांडले, आपलं मार्गदर्शन दिलं, आपल्या काही गोष्टी मांडल्या, आज तो नेता चोवीस तासाच्या आत आपल्यामध्ये नसणं ही अक्षरशः हलवून टाकणारी गोष्ट आहे. कुणालाही अजितदादा पवार यांचे अनेक विरोधक होते, अजितदादा पवार यांचे जितके विरोधक होते त्याच्या कैक पटीने त्यांचे समर्थक होते. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा एक दादा माणूस आज आपल्यातून गेलेला आहे. त्याच वेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांचा बाप माणूस गमावल्याची एक भावनासुद्धा आज गलबलवून टाकते. मित्र हो, अजित पवार यांच्या या दुःखद निधनाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतंय? मी जो मुद्दा मांडला की आपण कितीही शक्तिशाली असा, आपण कितीही आर्थिकदृष्ट्या सक्षम असा किंवा आपण महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही दादा असा, जेव्हा नियती ठरवते त्या नियतीसमोर कुणाचंच काही चालत नाही. आणि त्यामुळेच आपल्यापैकी प्रत्येकाने आपण जिथे आहोत, जसे आहोत त्यामध्ये आनंद मानत आपल्याबरोबरच्या लोकांना सतत एक आशेचा, आधाराचा आणि आपलेपणाचा आधार देत जगणं इतकंच तुमच्या आमच्या हाती आहे. हे अजित पवारांच्या जाण्यानं आता पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. धन्यवाद.